हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rupali family blog and recipe. तर चला आज आपण बनवत आहे गुलगुले, म्हणजे गोड भजी.
तर बघा, इथं घेतलेलं आहे मी या 3 वाट्या गव्हाचं पीठ एवढं आणि ती 1 वाटी साखर.
त्याला आमच्या इकडे नाशिक भागामध्ये त्याला गुलगुले म्हणतात. तर इथे मी घेतलेलं आहे अशा 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी साखर. ती त्यामध्ये टाकायची व्यवस्थित, तेवढी पूर्ण टाकून द्यायची.
एवढी राहू देऊ आपण, जेव्हा लागणार आहे टाकून देऊ लगेच, कशाला ठेवा.
त्यानंतर टाकायचं थोडंसं मीठ, कारण कोणताही आपण गोड पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये मीठ हे लागतंच, त्याच्यावर चव येत नाही त्यामुळे.
इथं मी घेतलेलं आहे पीठ अशी वाटतं थोडंसं गोड चवच नाही.
आणि आमच्या घरात खूप आवडतीचा पदार्थ आहे हा, कायम बनत असतो. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे.
आणि आता हे कसं कालवायचं हे दाखवते तुम्हाला.
आता पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित. आपण जे गोल भजे बनवतो ना, भजी वगैरे, कांदा भजी ते, तर त्या प्रकारे असं पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं असतं, कारण हा पण भज्यांचाच प्रकार आहे, फक्त हा हे गोड भजे आहेत, आमच्या इकडे त्याला गुलगुले म्हणतात.
तर मी मला पाट ठेवून ठेवलं बनवलं.
तर हे व्यवस्थित त्याचे गाठी हे करून घ्यायच्या, कारण गव्हाचं पीठ थोडंसं हार्ड असतं ना, त्यामुळे तर व्यवस्थित पाणी मिक्स करून घ्यायचं त्याच्यात.
व्यवस्थित असं गाठीने होतो भज्यांचं पीठ कसं कालवतो आपण
ते बघा आता करणार आहे मी व्यवस्थित, तर बघा आणि नक्की बनवून बघा कसं वाटते काय नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आवडलं तर. तर हे बघा व्यवस्थित, त्यामुळे मोठं भांडं घ्यायचं, कारण त्यामुळे व्यवस्थित त्याच्या गाठी फुटल्या जातात आणि तळताना त्रास होत नाही, व्यवस्थित पीठ भिजतं. तर हे बघा इथे छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं.
व्यवस्थित असं कालवून घ्यायचं.
आपण चपातीचं पीठ मळतो त्या प्रकारे सगळीकडे साखर कालवून घ्यायची. गोड आपण आपल्या म्हणजे आपल्या घरात जसं गोड आवडतं त्या प्रकारे बनवू शकतो. आमच्या इथं मीडियम गोड आवडतं, त्यामुळे मग मी मीडियम गोड बनवले, त्यामुळे मी एकच वाटी टाकली. तुमच्या इथं जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही वाढवू शकतात किंवा कमी करू शकतात. तर हे बघा इथे व्यवस्थित कालवून घेत आहे. तर बघू शकतात किती पाणी लागतं त्याला, व्यवस्थित हार्ड असतं ना गव्हाचं पीठ, त्यामुळे बेसन पिठासारखं नसतं ते. तर व्यवस्थित हे कालवून घ्यायचं. आणि लहान मुलांना खूप पौष्टिक नाश्ता आहे हा, नक्की बनवून बघा एकदा. डब्यासाठी पण खूप छान आहे, आमची मुलं डब्याला पण नेतात. तर हे मी नाश्त्याला बनवलं होतं आणि डब्याला पण बनवलं होतं.
तर हे बघा पीठ छान भिजवलं आहे.
तर हे बघा आपलं पीठ व्यवस्थित कालवून झालेलं आहे.
आता हे 10 मिनटं साखर व्यवस्थित असं गोड असतं, झाकण ठेवून चला
आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे व्यवस्थित 10 मिनटं, त्यानंतर बनवणार आहे. तर हे बघा इथं तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी आणि इथे पीठ आपलं भिजलेलं आहे. तर आपण चला बनवून घेऊ. एक साईडला ठेवलेलं आहे तेल गरम करण्यासाठी आणि त्या साईडला फक्त ते आपले जे छोटं घमिलं, ते काय म्हणतात ते तुमच्या इकडे काय म्हणतात, आमच्या इकडे घमिलंच म्हणतात, छोटंसं आहे माझं जर्मलचं, मी त्याच्यामध्ये पीठ मळत असते किंवा भज्याचं वगैरे पीठ पण कालवत असते.
तर आपलं पीठ तयार
छोटं आहे ते, दिसायला तसं दिसतं पण छोटं आहे. याकडे आपण जी कढई ठेवली याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे, कारण पीठ मळण्यासाठी मोठंच लागतं त्यामुळे. तर व्यवस्थित कालवून घ्यायचं.
परात पण आहे, पण मला हे बेटर वाटतं, त्यामुळे मी हेच घेत असते. तर आता छान आपले भजे बनवतो त्या प्रकारे सोडायचे त्यामध्ये छोटे छोटे. ते बघा आपलं तेल तापलेलं आहे छान, आता मी सोडत आहे त्याच्यात. अशा प्रकारे सोडायचे भजे त्याच्यात छान छान, खायला खूप छान आहे आणि मुलांना पण पौष्टिक आहे. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ते बघा व्यवस्थित सोडून घ्यायचं त्यामध्ये, एक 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 चिटकू नाही म्हणून थोडंसं व्यवस्थित टाकायचं. पहिला वेळेस आपल्याला थोडंसं हार्ड जातं, कारण तेल गरम असतं आणि पहिलं तळण म्हणलं की तसंच होतं, नंतर खूप छान होतात. बनवून बघा नक्की. तर हे बघा इथे छान असं सोडणं चालू आहे माझं त्याच्यामध्ये. जेवढं तेल आहे आपलं त्या प्रकारे पूर्ण सोडायचं त्याच्यात, छान होतात. ते बघा तुमच्या इकडे या पदार्थाला काय म्हणतात ते नक्की सांगा. हात धुवून घेत आहे इथं, कारण ते चिकट असतं त्यामुळे सगळे भांडे खराब होतात. आपण जे घेणारे झाऱ्या वगैरे ते खराब होतं, त्यामुळे ते इथे हात पुसते मी. आणि आता झाऱ्या घेऊन व्यवस्थित पलटी करणार आहे ते, म्हणजे छान होतात. थोडंसं तळलं एक साईड की ते माझं किचन थोडंसं छोटं असल्यामुळे मग मला कॅमेरा कुठे ठेवता येत नाही, ॲडजस्ट करायला लागतो मला कुठे कुठे. ते बघा एक मी उलटून बघत आहे, तर खूप छान तळले एक साईड आणि आता पलटी करून घेणार आहे. ते बघा मुलं पण खूप आवडीनं खातात. नक्की बनवून बघा वेगळा पदार्थ चपातीपेक्षा, खूप छान लागतो खायला पण. आणि तुम्ही गुळात पण बनवू शकता, गुळातले पण मी एकदा दाखवेल गुळातले कसे बनवतात ते. ते बघा व्यवस्थित पलटी करून घ्यायची, ते एक साईड तळलेली आहे, दुसरी साईड व्यवस्थित तळून घ्यायची, त्यामुळे खायला पण छान लागतात. मेन म्हणजे टेस्टी खूप लागतात. हे बघा व्यवस्थित एक एक मोकळं करायचं, म्हणजे मग तळतात पण व्यवस्थित. असं फिरवत राहायचं म्हणजे दोन्ही साईड भाजले जातात, त्याच्यात तळल्या जातात. ते बघा छान असे तळत आहेत. आता अजून 2 मिनटं ठेवायचे आणि लगेच काढायचे त्याच्यातनं, कारण जास्त तळू पण नाही द्यायचे. जास्त तळले ना तर मग ते त्याची टेस्ट जाते पूर्ण. मीडियमच तळायला लागतात, जास्त काही तळायला नाही लागत त्यामुळे. हे बघा इथे व्यवस्थित तळून झालेली आहे.
कढई छोटी घेतलेली आहे त्यामुळे तसं दिसतंय की तेल खूप आहे असं, पण तेल कमी आहे आणि ती कढई छोटी घेतली कारण लवकर तापतं त्यामुळे. ते बघा व्यवस्थित छान तळलेत. नक्की बनवून बघा आणि कमेंट करायला विसरू नका कसं वाटले ते. कमेंट करत चला बघितलं की. तुम्ही व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करत नाहीत, तर ते करायला विसरू नका. ते हे बघा व्यवस्थित तळून घेतलेले आहे मी. अशा प्रकारे होतात गोलभजी. हे बघा खायला पण खूप छान आहे, नक्की बनवून बघा.
ते हे बघा, हे आपले गोलभजी झाले.
आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की मुलांना बनवून द्या.
मोबाईलला चार्जिंग पण नसल्यामुळे.
पौष्टिक नाश्ता डब्यासाठी पण खूप छान आहे. चला तर मग बाय बाय.